नमस्कार, मी सीता पिचड. तर मी सध्या ना संगमनेरमध्ये राहते आणि मी एक अ, साधी गृहिणी आहे. माझं आयुष्य म्हणजे घर, संसार, मुलं आणि स्वयंपाक, रोजच्या छोट्या छोट्या गोष्टी आणि आनंदाने भरलेला. तर मला ना नेहमी वाटायचं का रोजचं घरकाम, रोजचं जीवन यात किती अ, प्रेम आणि समाधान आहे ना. म्हणूनच मी ठरवलं की तुमच्याबरोबर हा माझा प्रवास शेअर करावा. तर या चॅनलमध्ये आपण बघणार आहे डेली लाईफ, म्हणजे घरगुती कामं, त्याचबरोबर आमच्या अकोला तालुक्यातील सह्याद्रीची भटकंती आणि रानभाज्या, अजून बरंच काही. आणि हो, आणि बऱ्याच रेसिपी पण एकदम साध्या आणि सोप्या. माझ्या या प्रयत्नातून तुम्हाला थोडीशी Inspiration आणि पॉझिटिव्ह एनर्जी मिळावी. जर तुम्हाला माझं छोटंसं जग आवडलं असेल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करा, like करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye.